ठाण्यातील शिवसेना शिंदे गटकडून आज नवी मुंबईसाठी नवीन जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय, ज्याचं शीर्षक क दगडावरची भगवी रेष असं ठेवण्यात आलंय. या जाहीरनाम्यात नवी मुंबईसाठी विकासाभिमुख अजेंडा आणि पुढील काळातील धोरणात्मक मुद्दे मांडले असल्याचा दावा करण्यात आलाय. जाहीरनाम्यावर बोलताना ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मते नवी मुंबईचे महापालिकेची सत्ता शिवसेनेच्या नेतृत्वाखाली येईल आणि जाहीरनाम्यातील विकासात्मक मुद्दे हे लोकांच्या हितासाठी आखलेले आहेत असं त्यांनी म्हटलं आहे.
नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अनुषंगाने या ठिकाणी शिवसेना शिंदे गटातर्फे या ठिकाणी हे प्रकाशित करण्यात आलेलं आहे जाहीरनामा. सर, काय सांगणार आहात, जाहीरनाम्यामध्ये प्रामुख्याने काय घेतलेलं आहे, काय?
प्रामुख्याने नवी मुंबईचा विकास, 24 तास पाणी पुरवठा, सुसज्ज हॉस्पिटल, चांगले रस्ते, ग्रामीण भागामध्ये रस्ते आणि पुनर्विकास याला चालना देणं, नवी मुंबई हे एक चांगलं शहर बनवणं, सर्व दृष्टीने चांगलं शहर बनवणं आणि एकाधिकारशाहीतून नवी मुंबई मुक्त करणं, लोकाभिमुख महापालिका आणि महापालिकेत सत्ता आणणं हे आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे.
एकीकडे बीजेपी आणि शिवसेना राज्यामध्ये अनेक ठिकाणी युतीमध्ये आहेत, परंतु नवी मुंबईमध्ये युती झाल्या नाही.
नवी मुंबईमध्ये आमची युती आहे. शिवसेना मूळ भाजपवासी विरुद्ध एनजेपी नाईक जनता पार्टी अशी आमची लढाई आहे.
म्हणजे या ठिकाणी बीजेपी सुद्धा आरोपी करते तुमच्यावरती, इथले जे भूखंड असेल या सगळ्या गोष्टी.
आता जे शीशे के घर में रहते हैं उनके उन्होंने दूसरे के घर पे पत्थर मारना गलत है. जो स्वतःच्या काचेच्या घरात राहतो. आता हे आरोप कोणी करावे आमच्यावर? यांनी? अरे सगळे व्हाईट हाऊस काय, कुठले हाऊस, ब्लॅक हाऊस, सगळं ऑरे सगळ्या लोक नवी मुंबईकरांना माहिती आहे. जागा जमिनी कशा कब्जा केल्या, कुठल्या जेट्या बिट्या सगळं कशाला आम्हाला काढायला लावता? हे सगळं लोकांना माहिती आहे.
तर नवी मुंबई जी निवडणूक होणार आहे 15 तारखेला, काय वाटतंय, कोणाचा झेंडा फडकेल?
शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार.
काय सांगणार सर मतदारांना?
मतदारांना मला एवढंच सांगायचंय, लोकाभिमुख महापालिका करण्याकरता सर्वांगाने ही महापालिका लोकांची वाटली पाहिजे, याकरता या नवी मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा झेंडा फडकतो. ओके, आता बास.
तर अशा पद्धतीनं एकंदरीत बीजेपी वरती सुद्धा या ठिकाणी टीका करताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यासोबत शिवसेनेचे जे जाहीरनामा आहे या ठिकाणी प्रकाशन केलेलं आहे. कॅमेरामॅन किरण वाटेसह विशाल टोपे, आवाज इंडिया टीव्ही, नवी मुंबई.